आली का तुला? भोप आली होय. आणि तू तर भुंगू आहे माझ्या हो. सुंदरी पोरगी आहे, सगळ्यात चिकनी पोरगी आहे तू माझी हो. अजिबात दुच्च बिच्च होत नाही तुला.
सारे कलर ते एक.
काळा आहे, राखाडी आहे, पिवळा आहे, फिकट पिवळा आहे, डार्क आहे, पांढरा आहे, आहे का नाही? अजिबात दुच्च होत नाही म्हणा मला. मल्टी कलर आहे मी.
कशी बसली बघ.
बाबा, मी तुमची नकचुमी आहे म्हणा, नकचुमी हो. माझी मम्मा आणि मी म्हणा शंग.
होय.
शंग बाबाला.
आणि आम्ही तिघ जण का गोट्या खेळायला बसलो घरात.
हा.
बाबड्या, मी आणि शंभू. तुम्ही दोघी लक्ष्मी. ब्रावणे.
आहेच म्हणा.
काय?
आहेच म्हणा. आम्ही तरी नंतर आलोय. माझी मम्मा तर लक्ष्मीच म्हणा तुमच्यासाठी. तू सांग हो म्हणतो, म्याव म्हण. चोंगा आपल्या बाबाला हो. मम्माला नाही घाबरत ना. मम्मा शिष्ट लावते हो, शिष्ट लावते शुंडडी. सगळ्या पोरांना शिष्ट पाहिजे बाबा सकट हो.
ए, माझं कशाला नाव घेते? त्यांचंच बोल.
बाबा सगळ्यात बेशिष्ट आहे आपला हो.
होय होय.
तो तुला बिघडवतो, खरं सांग, बिघडवतो ना तो? बघते तुमच्याकडे खरंय वाटतं, पटलंय तिला. पण म्हणा काय बोलू शकत नाही, कारण की बाबाकडनं मसाज करून घ्यावी लागते. कसं बाबाला बोलायचं? बाबा मसाज करणार नाही आपली हो. झोप आली का तुला? आणि आज चक्क बाबड्या तुला सोडून कुठे गेला?
बब्या, ब्रावणे, काय झालं? झोप आली का तिला? काय डोळा?
तिकडे कानाला टिकला.
काय झालं? काय झालं? थांब थांब, टिक्का लावते.
थांब थांब थांब, टिक्कीची पण तरी पण मी सगळ्यांना लावलं की माझ्या पोरीला पण लावत असते टिक्का हो.
ते दोघ जण संडे.
संडे म्हणजे आले ना.
दोन संडे.
ना सुंदरी पोरगी आहे ग माझी हो. टिक्का लावते तिला. कच्ची दिसती बघू दे माझी पोरगी. तर कणाच्या मागे
अवघड आहे बाबा, नको लावू तिकडं. ब्रावणे, थांब.
दाखव पोंबा दाखव मारले हो.
थांब.
आणि तू आजीच्या ऐकत नाही असे म्हणत होती ती. तू माझ्या ऐकत नाही.
माझ्याकडे बघायचं शंभू.
हो, सुंदर पोग आहे तू माझ्या. आणि चिटणपणे. आणि तुम्ही दोघं साप पकडायला लयच पुढं पुढं करताय रे. इकडे बघ.
त्याला लाव, टिक्का लाव.
तिला आता तिका नावायचे आहे.
टिक्का लाव त्याला.
ते कशी बघतोय ती का नावायचे.
<laughs> लाव.
रामकृष्ण हरी.
अयो ते.
चला या तुम्ही, या, तुमचा नंबर आहे, या या या.
ये रे इकडे. ये रे बाबड्या, टिक्का लाव.
तो पळा जा, धरून आणा त्याला, उचलून आणा जा.
बाबड्या, चल टिक्का लावाय.
तो पळतय पुढं मागलंय.
ए, टिक्का लावाय चल बाबड्या. ए बाब्या, ब्राउनी कुठे गेली इकडे? अयो, माझे सुंदर पोरगी असते ही, सुंदर एक नंबर पोरगी असते. कशी लागते, कशी दिसते माझी पोरगी, होय का? सुंदर असते पोरगी. टिक्का टिक्का लावाय चल बाबड्या, चल चल.
आले प्रॉब्लेम.
ए ए, ओके ओके, ओके, काय चाललंय? टिक्का लावून आला का पुस्तक काय शंभू?
पुसतो काय? कसला क्यूट दिसते पोरग बघ. अरे शंभू, काय झालं? कुठं जायचं तुला? छान दिसते टिक्का लावल्या. बाबड्या चल टिक्का लावायला. हा येत नसतो, शान आहे हा. कुठं जायचे? कुठं जायचे शंभू? कुठं जायचे? एवढी बाहेर थंडी वाजती आणि ह्याला बाहेर जायचं लय अवघड खेळ आहे हो. पोरं ना लय डेंजर आहे ते. चला चल टिक्का लावाय. हं, त्याला यायचं नाही.